आता लोकसभेच्या निवडणुकांनंतर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते विधानसभा निवडणुकांकडे आणि त्याच संदर्भातली महत्त्वाची बातमी. राज्यात विधानसभेची निवडणूक दिवाळीपूर्वी म्हणजेच ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. Maharashtra त विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे आणि हरियाणा राज्याची मुदत तीन तीन नोव्हेंबरपर्यंत आहे आणि त्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये एकाच वेळी निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यात मतदान होण्याची चिन्ह दिसतात. विधानसभेची मुदत संपण्यापूर्वी किंवा त्या तारखेच्या दुसऱ्या दिवशी नवी विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक असतं. त्यामुळे मुदत संपण्याआधी निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. तर या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. कपिल, लोकसभेनंतर आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे विधानसभांकडे, काय नेमके तपशील या संदर्भातले आता येतात?
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अ, नक्कीच लोकसभेचा निकाल अजून डिक्लेअर झाला नाहीये, लोकसभा रिझल्ट अजून आला नाहीये. तत्पूर्वीच आता विधानसभेचे हे दमदम वाजू लागलेले आहेत. लोकसभेचा रिझल्ट सर्व लक्ष असताना विधानसभा ही दिवाळीच्या आधी होणार आहे अशी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर नऊ सव्वीस नोव्हेंबरला आपली Maharashtra लोकसभा ची टर्म आहे ती संपते, हरियाणाची टर्म आहे ती तीन नोव्हेंबरला संपते. त्यामुळे ह्या दोन्ही राज्याची जी निवडणूक आहे दिवाळीपूर्वी होऊ शकते विधानसभेची निवडणूक, अशी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे विधानसभेचा एक रूल्स आहे का सव्वीस नोव्हेंबरला Maharashtra ची Maharashtra राज्याची तर तीन नोव्हेंबरला हरियाणाची टर्म संपत आहे विधानसभेची, त्याच्या दुसऱ्या दिवशी दुसरी फर्म झाली पाहिजे असा एक रूल्स आहे. त्यामुळे या दोन्ही निवडणुका दिवाळीच्या पूर्वी होऊ शकतात, म्हणजे ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये ह्या निवडणुका लागू शकतात, होऊ शकतात, अशी एक महत्वपूर्ण माहिती समोर येत आहे. लोकसभेचा रिझल्टकडे सर्व लक्ष असताना ही.
खरंय कपिल, एकंदरीतच आता या निवडणुकांमुळे सुद्धा राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा तापणार आहे.